तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर नुकसान भरपाई या जिल्ह्यात वाटप जे सुरू झालेलं आहे, तर या जिल्ह्यात आता भरपाईची रक्कम इथे जमा होणार आहे. तर दोन हजार तेवीस आणि चोवीसची इथे यादी आलेली आहेत. तर त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचे व तुमच्या तालुक्याचे नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा, तर या तालुक्यामध्ये भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हा आहे व कोणते तालुके आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर भरपाईची रक्कम जी आहे तर विदर्भात वादळी पावसामुळे व गारपिटीचा जे काही तडाखा इथं मिळालेला आहे व बरेच शेतकऱ्यांची इथं नुकसान झालेलं आहे. तर मराठवाड्यातील परभणी, नांदेड, बीड, लातूर इथे जे काही अतिपावसामुळे व जास्त पावसामुळे जे काही गारपीट व अति नुकसान भरपाई या जिल्ह्यात आता मिळणार आहे. तर त्यामध्ये मालेगाव, सोलापूर, बीड, त्यानंतर जळगाव, कोल्हापूर, वाशिम, अकोला, परभणी, नांदेड, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, सातारा, नाशिक, बारामती, धाराशिव, तर असे जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर पीक विमा वाटपसुद्धा सुरू झालेला आहे. तर पीक विमा तुम्हाला जर मिळाला नसेल तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. तर तुम्हाला कोणत्या बँक खात्यात किती पीक विमा जमा झालेला आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही काही मिनिटांमध्ये चेक करू शकता. त्याचप्रमाणे रब्बी पीक विमासुद्धा अप्रुव्हल झालेला आहे, तर ते सुद्धा लवकरच तुमच्या आधार लिंक बँक खात्यात जमा होईल. तर ते कशाप्रकारे चेक करायचं की सोयाबीन, कापूस, तूर, त्याचप्रमाणे गहू, हरभरा यासाठी तुम्हाला किती पीक विमा मिळणार आहे व कोणत्या तारखेला त्याची जी काही रक्कम आहे तिथं जमा होणार आहे. त्यानंतर तुम्ही जिल्हावाईज व तालुक्यावाईज व तुमचे नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर नुकसान भरपाईच्या याद्या जे काही सर्व अपडेट झालेले आहे तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मंगळवारी जे काही इथं अकोला, बुलढाणा, वाशिम तर यामध्ये जे काही मंगळवारी मंगळवारी यामध्ये गहू, लिंबू, आंबा तर अशा भाजीपाल्याचे जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना याची जी काही भरपाई आहे ते आता लवकरच बँक खात्यात जमा होईल. त्यामध्ये लवकरात लवकर तुम्ही तुमच्या नावाने चेक करून घ्या. तर नुकसान भरपाईबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला चॅनलला बघायला.